All India SC and ST Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी BK Khoiya, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC and ST Railway Employees Association, Bhusawal मंडळ.
शब्दांच्या या ठिकाणी जो खेळ असतो, जो मांडण्याचा खेळ असतो, तर त्या ठिकाणी त्यांच्याकडे शिकायला मला मिळालेला आहे.
जोशी सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व पत्रकार बांधवांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही सुद्धा पत्रकारिता करू शकतो.
मला अतिशय आनंद झाला. मी सर्व माझ्या पत्रकार मित्रांचे मनापासून आभार मानतो.
शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये पत्रकार बांधवांमध्ये हा महिना आला म्हणजे एका मागे एक वाढदिवस त्या ठिकाणी साजरे होत असतात. दिवसभर धावपळ करणारा हा पत्रकार रात्रीच्या वेळेस येतो आणि हा वाढदिवस साजरा करतो. आज श्रीकांत जोशी सरांचा वाढदिवस, त्यांच्याबद्दल सांगायचं तर श्री श्री म्हणजे गणरायाचं एक रूप आहे आणि आमच्यामध्ये म्हटलं तर ज्येष्ठ पत्रकार आहे. शब्दांच्या या ठिकाणी जो खेळ असतो, जो मांडण्याचा खेळ असतो, तर त्या ठिकाणी त्यांच्याकडे शिकायला मला मिळालेलं आहे, एवढंच यावेळी सांगतो. आणि पत्रकार बांधवांतर्फे आज हा वाढदिवस साजरा झालेला आहे, आम्हाला फार आनंद होत आहे. धन्यवाद.
भुसावळ शहर पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष श्रीकांत जोशी सर यांचा वाढदिवस आज सर्व पत्रकारांनी छत्रपती शिवाजी महाराज संकुलात साजरा केला. जोशी सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व पत्रकार बांधवांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे भुसावळ शहर पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष तथा आमचे आदर्श माननीय श्रीकांत जोशी सर यांचा वाढदिवस आज शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जोशी सरांना सांगायचा विषय म्हटलं म्हणजे ते नेहमी आम्हाला बातमी संदर्भात वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही सुद्धा पत्रकारिता करू शकतो. त्यांना उदंड उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज आमचे आदर्श असे श्रीकांत जोशी सरांचा वाढदिवस. मी नौका असताना श्रीकांत जोशी सर आणि आमचे नितीन खरे दादा यांचं नवीन पत्रकारांना नेहमी मार्गदर्शन असतं. अशा माणसाच्या वाढदिवसाला उपस्थित राहण्याचा मला योग आला, याबद्दल मी स्वतःला खूप धन्य समजतो.
श्रीकांत सरांचा आपण पत्रकार संघाचे भुसावळ पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष श्रीकांत जोशी सर यांचा आज वाढदिवस आहे. जोशी सर तसे माझे मित्र आहे जवळचे, म्हणजे आम्ही बरोबरच शिकलेलो आहे असं आहे. जोशी सरांना पर्यावरण जागर प्रतिष्ठानतर्फे मी सुरेंद्र सिंग पाटील हार्दिक शुभेच्छा देतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच विविध मित्रांनी माझा वाढदिवस साजरा केला. त्यात आज संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्समध्ये भुसावळ शहर पत्रकार संस्थेतर्फे आज माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. माझ्या पत्रकारितेला 30पेक्षा जास्त वर्ष झाले, पण माझे जीवाभावाचे जे मित्र आहे, माझा वाढदिवस आज छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्समध्ये हा साजरा केला. मला अतिशय आनंद झाला. मी सर्व माझ्या पत्रकार मित्रांचे मनापासून आभार मानतो.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे 12व्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारी पर्यंत 8 दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड भुसावळ.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical, makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.